सरकारी नोकरी मिळवण्यासाठी कित्येक तरुण जीवाचं रान करून मेहनत घेतात. यामागे अनेक कारणं आहेत, अनेक कारणं सांगता येतील, पण त्यातलं महत्त्वाचं एक कारण सांगण्यात येतं ते म्हणजे वेतनवाढ. आता या वेतनवाढी संदर्भात 1947 पासून आतापर्यंत 7 कमिशन तयार झाले. यातला 7वा वेतन आयोग जो आहे 2016मध्ये स्थापन झाला होता. अर्थात 2026ला त्याची मुदत संपणार होती, पण पंतप्रधानांनी नियमितपणे वेतन आयोग बनवण्याचं ठरवलं असल्याचं बोललं जात आहे. याच अनुषंगानं 8व्या वेतन आयोगाच्या गठनाला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे आता नव्या वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ होणार असल्याचं दिसतंय. अर्थात अजून 8वा वेतन आयोग गठीत करण्यात आलेला नाहीये, पण लवकरच म्हणजे ती सगळी प्रोसेस कंप्लीट होऊ शकते आणि शिपाई ते IAS अधिकाऱ्यापर्यंत जे काही सरकारी कर्मचारी आहेत केंद्र शासनाचे, त्यांच्या पगारात मोठी वाढ होणार असल्याचंही बोलले जात आहे. आता नेमका कसा असणार 8वा वेतन आयोग, पगारात नेमकी वाढ कशी होईल आणि एकूण ह्या सगळ्याचा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यावर याचा परिणाम काय होईल, या सगळ्या गोष्टींवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता केंद्र सरकारनं 8व्या वेतन आयोगाला मंजुरी दिल्यामुळं देशातील 1 कोटीहून अधिक जास्त जे काही केंद्रीय कर्मचारी आहेत किंवा निवृत्तीधारक आहेत या सगळ्यांना मोठा लाभ होणार आहे. अर्थात नवा वेतन आयोग नेमका कधी स्थापन केला जाईल हे अजून स्पष्ट नाही आहे, तरीही एका वर्षात आयोगाला शिफारसी सादर कराव्या लागणार आहे असं बोललं जात आहे. यावर आयोगाचे एक अध्यक्ष असेल आणि 2 सदस्य लवकरच यांची नियुक्ती केली जाणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची वेतन श्रेणी, महागाई भत्ता, इतर आर्थिक लाभ आणि निवृत्ती वेतनाचा दर 10 वर्षांनी फेर आढावा, ह्या सगळ्याचा फेर आढावा घेतला जातो. वाढती महागाई लक्षात घेऊन वेळोवेळी महागाई भत्त्यामध्ये वाढ देखील केली जाते. अर्थात बदलत्या काळानुसार कर्मचाऱ्यांचा जो काही जीवनस्तर आहे तो कायम राखण्यासाठी त्यांच्या वेतन श्रेणीमध्ये देखील बदल करण्याची गरज असते. त्यासाठी वेतन आयोगाच्या माध्यमातून केंद्र सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीचा आढावा, फेर आढावा घेत असतं. आता चौथा, पाचवा आणि सहावा वेतन आयोग ह्या तिन्हीचा जर विचार केला तर या आयोगासाठी 10 वर्षाचा कार्यकाळ होता. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी 2016मध्ये लागू करण्यात आल्या होत्या. त्याचा कालावधी 31 डिसेंबर 2025ला संपणार आहे. म्हणजेच 10 वर्षाचा जो कालावधी आहे तो पूर्ण होताना आपल्याला दिसतो. आता त्याआधीच वेतन आयोग स्थापन केल्यामुळं पुरेसा वेळ मिळणार असल्याचं बोललं जाते. अर्थात या संदर्भात सर्व स्टेक होल्डर्स असतील किंवा मग राज्य सरकार आणि सार्वजनिक क्षेत्रातले जे काय कंपन्या आहेत त्या सगळ्यांसोबत चर्चा करण्यात येणार आहे. 8वा वेतन आयोग 2026 पासून लागू केला जाईल अशी शक्यता सध्या तरी वर्तवली जाते. त्यामध्ये चेअरमॅन आणि 2 सदस्य असतील, जसं की आपण अगोदर त्यावर बोललो. वेतन आयोगाकडून कर्मचाऱ्यांचा भत्ता वाढवण्यासाठी फिटमेंट फॅक्टर लक्षात घेतला जातो. त्या आधारेच कर्मचाऱ्यांचं वेतन आणि पेन्शन ठरवलं जातं. फिटमेंट फॅक्टर हे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनावर लागू होत असतं. त्यामध्ये महागाई, आर्थिक स्थिती आणि सरकारची आर्थिक क्षमता या गोष्टी लक्षात घेतल्या जातात. 7व्या वेतन आयोगानुसार या फिटमेंट फॅक्टर जो आहे तो 2.57% होता. 8व्या वेतन आयोगानुसार हा फिटमेंट फॅक्टर 2.86 ते 3% वाढू शकतो अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. याचाच अर्थ कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात मोठी वाढ होऊन एकूण पगारात देखील याची साहजिकच म्हणजे अर्थातच ती वाढ होऊ शकते. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर 7व्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा वेतनाचा फिटमेंट फॅक्टर 2.57%. जर समजा एखाद्या कर्मचाऱ्याचं वेतन 20,000 रुपये असेल तर या संदर्भात कर्मचाऱ्यांचा एकूण पगार म्हणजे 20,000 गुणिले जर आपण 2.57चं टक्केवारी रेट केला तर 51,400 रुपये इतका त्याचा आपल्याला संदर्भ येतो किंवा तो आकडा पुढे येतो. आता 8व्या वेतन आयोगानुसार जर हा फॅक्टर फिटमेंट फॅक्टर 2.86 इतका जर झाला तर 8व्या वेतन आयोगानुसार त्यामध्ये 5,800 रुपयांची वाढ होऊन त्या व्यक्तीचं एकूण वेतन जे आहे ते जवळपास 57,200पर्यंत वाढू शकतं, म्हणजे तितकं होऊ शकतं, म्हणजे 57,200 रुपये होऊ शकतं असं एक त्यामध्ये आपण उदाहरण देऊ शकतो. जर याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर 8व्या वेतन आयोगानुसार एखाद्या कर्मचाऱ्याचं मूळ वेतन जर 40,000 रुपये असेल तर सध्या त्याचं वेतन साहजिकच 1,02,800 रुपये असणार आहे आणि 8व्या वेतन आयोगानुसार त्यामध्ये 11,600 रुपयांची वाढ होऊ शकते, म्हणजे त्याचं वेतन 1,14,400 रुपये होऊ शकतं असं यामध्ये एक अंदाज लावला जातोय. याच्या पुढेही जाऊन एक उदाहरण घ्यायचं झालं तर कर्मचाऱ्यांचं वेतन जर 50,000 रुपये असेल तर त्या व्यक्तीचं सध्याचं जे वेतन आहे ते 1,28,000 इतकं असणार आहे. जर 8व्या वेतन आयोगानुसार तो फॅक्टर जर आपण लावला तर यामध्ये 15,000 रुपयाची वाढ होऊन 1,43,000 इतकं ते होऊ शकतं. म्हणजे ह्या उदाहरणानुसार आपण पाहू शकतो की कर्मचाऱ्यांच्या वेतनात किती मोठी वाढ होऊ शकते. 8वा वेतन आयोग नेमण्याच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर राज्यातही 8वा वेतन आयोग लागू करावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघातर्फे गुरुवारी करण्यात आली होती. म्हणजे अर्थात कालच, म्हणजे केंद्रामध्ये ज्या तारखेपासून 8वा वेतन आयोग लागू होईल त्याच दिनांकापासून महाराष्ट्र शासनानंही या निर्णयाची राज्यसेवेतील कर्मचाऱ्यांसाठी अंमलबजावणी करावी अशी एक मागणी त्यांची आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे जे काही संस्थापक आहे कुलथे यांनी ही मागणी केली आहे असं दिसतंय. केंद्र सरकारप्रमाणे राज्य सरकार सेवेतील कर्मचाऱ्यांच्या सेवा आणि सुविधा देण्याचं राज्य सरकारचं जे काही धोरण आहे ते आतापर्यंत राहिलं आहे आणि यापुढेही तसंच ते राहावं अशी एकंदरीत मागणी अनेक ठिकाणाहून केली जाते. पण आता या सगळ्या संदर्भात नेमकं जे काही नवीन हा जो 8वा वेतन आयोग आहे या संदर्भातले काही वेगळे प्रश्न तुम्हाला आहेत का, या संदर्भात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ही नेमकी माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.